News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अण्णाभाऊंचाही भव्य पुतळा हवा, शहरप्रमुख सचिन जाधव यांची प्रशासनाला थेट मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या वतीने त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात शिवसैनिकांची उपस्थिती, साठेंप्रती आदरभाव आणि विचार मंचावरून दिलेले संदेश लक्षवेधी ठरले. यावेळी शहरप्रमुख सचिन जाधव यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, ज्यांनी समाजाला दिशा दिली, जे लाखोंचे प्रेरणास्थान आहेत, अशा अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती भव्य पुतळा अहिल्यानगरात उभा राहायलाच हवा. बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्यासारखा सन्मान साठेंनाही मिळायला हवा. अण्णाभाऊंच्या विचारांना आणि कार्याला खराखुरा आदर देणं हेच त्यांच्या जयंतीचं खऱ्या अर्थानं औचित्य असल्याचं प्रतिपादन करण्यात आलं. उपस्थित कार्यकर्त्यांनाही या मागणीला ठाम पाठिंबा दिला.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की अण्णाभाऊ साठेंचं जे काम आहे आणि जे होतं आणि त्यांचे विचार होते ते त्यांच्या शाहिरीच्या माध्यमातून, त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून आपण पाहतोय की त्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात नव्हे तर अख्ख्या जगामध्ये त्यांचा एक ठसा उमटवला. वंचित, पीडित, सर्वसामान्य लोकांचे साठी झगडणारा आणि त्यांच्यासाठी भांडणारा असे आमचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना मी परत खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मी वेळोवेळी समाज बांधव आमच्याकडे येत असतात आणि समाज बांधवांची एक वेगळी आशा होती की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा एक अहिल्यानगर शहरामध्ये पूर्णाकृती पुतळा व्हावा, ही सर्व जनतेची मागणी आमच्याकडे वेळोवेळी आलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि या ठिकाणी आयुक्त साहेबांना या ठिकाणी बोलणार आहोत की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, जसं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा पूर्णाकृती पुतळा वाटचाल चालू आहे, त्या पद्धतीने या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागेमध्ये, कारण की तिथं त्यासाठी जास्त NOC लागणार नाही, काय नाही, अशी एक जागा चांगली उपलब्ध करावी आणि एक सर्वांची या ठिकाणी एक टीम तयार करून ती जागा सर्वांच्या मान्यतेने की ही जागा ठरवावी आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बनावा, ही माझ्या वतीने आणि सर्व समाज बांधवाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी आज मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.